तुम्हाला माहित आहे का की राईट बंधूंनी विमानाचा शोध लावण्याच्या नऊ वर्षापूर्वीच एका मराठी माणसाने जगातलं पहिलं विमान उडवलं होतं. त्याचं नाव होतं शिवकर बापूजी तळपदे. तळपदे हे संस्कृत ग्रंथांचे थोर अभ्यासक होते. त्यांनी वेदांचा अभ्यास करून त्यामधील विमानशास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न केला. ऋग्वेदाच्या आधारे त्यांनी पारा आणि आयन या धातूंचा वापर करून एका प्रकारचं इंजिन तयार केलं आणि अठराशे पंच्याण्णव साली गिरगाव चौपाटीवर मराठी माणसाने जगातील पहिलं विमान उडवलं. पण ही गोष्ट इंग्रजांना काही सहन झाली नाही. पारा या धातूचा वापर स्फोटक तयार करण्यासाठी केल्याचा खोटा आरोप करून इंग्रजांनी त्यांना अटक केली. तळपदे जवळपास आठ ते नऊ वर्ष तुरुंगात होते आणि जेव्हा ते तुरुंगाच्या बाहेर आले तेव्हा राईट बंधूंनी विमानाचा शोध लावल्याची अधिकृत घोषणा झाली. त्यामुळे मराठी माणसाचं खऱ्या अर्थाने जगप्रसिद्ध होण्याचं श्रेय राईट बंधूंना गेलं. पण हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही की जगातलं पहिलं विमान मराठी माणसानेच उडवलंय. जर तुम्ही खरे मराठी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला फॉलो पण करा.